इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
मराठा विद्या प्रसारक समाजाच्या जे आर गुंजाळ विद्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अत्यंत उत्साहात आणि भव्य मिरवणुकीने साजरी करण्यात आली. यावेळी विद्यार्थी आणि शिक्षकांच्या उत्स्फूर्त सहभागाने संपूर्ण परिसर जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी भारावून गेला. महाविद्यालयापासून सुरू झालेली ही शानदार मिरवणूक नगर परिषद, श्रीराम रोड, शिवाजी चौक, सोमवार पेठ आणि गाडगेबाबा चौक मार्गे काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ आणि बालशिवबा यांच्या वेशभूषेतील विद्यार्थ्यांनी सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. तसेच मावळे आणि वारकरी मंडळाच्या पारंपरिक पेहरावातील विद्यार्थ्यांनी या सोहळ्याची शोभा वाढवली. या मिरवणुकीदरम्यान छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. या निमित्ताने विद्यालयाने सामाजिक एकात्मतेचा संदेश देत एक अनोखा उपक्रम राबवला. या सोहळ्यासाठी विद्यालयाच्या स्कूल कमिटीचे सर्व सदस्य उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.